विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ज्या सरळसेवा परीक्षा आहे दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही घेणार आहेत त्यामध्ये जो सामान्य ज्ञान हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक विचारला जातो त्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो सिरीज घेऊन आलो आहोत. दररोज दुपारी विद्यार्थी मित्रांनो यावर एक व्हिडिओ येईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार यामध्ये प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. आपण काय करायचं आहे की जेव्हा मी प्रश्न विचारेल तेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे, जेणेकरून डेली पंचवीस प्रश्नांचा अशा पद्धतीने जर सराव केला तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये हेल्प होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकसंख्या मोजण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा उपयोग करतात? राईट आन्सर आहे जनगणना. विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? राईट आन्सर आहे अकरा जिल्हे. सातवाहनांच्या राज्यांनी महाराष्ट्रावर किती वर्षे राज्य केले आहे? राईट आन्सर आहे चारशे साठ वर्ष राज्य केले. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? राईट आन्सर आहे तेव्हा चोवीस जिल्हे होते आणि वर्तमानमध्ये किती जिल्हे आहे कमेंट करा. राष्ट्रपतीला कोणत्या विधेयकाला मान्यता देणे बंधनकारक आहे? राईट आन्सर आहे घटना दुरुस्ती विधेयक. औरंगाबाद प्रशासकीय विभागाचा समावेश कोणत्या भागात होतो? राईट आन्सर आहे मराठवाडा विभाग. बहुजन समाज पार्टी या पक्षाचे चिन्ह खालीलपैकी कोणते आहे? राईट आन्सर आहे हत्ती. ऋणानुबंध हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेला आहे? राईट आन्सर आहे यशवंतराव चव्हाण यांनी. जगातील कोणत्या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत बनवले होते? राईट आन्सर आहे जपान. सचिन तेंडुलकर यांनी शेवटचा सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला होता? राईट आन्सर आहे वेस्ट इंडिज. मसुदा समितीचे उपाध्यक्ष खालीलपैकी कोणती व्यक्ती होते? राईट आन्सर आहे सईद शादुल्ला. प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध एकूण किती दिवस चालले होते? राईट आन्सर आहे साठ दिवस चालले होते. जगामध्ये सर्वात जास्त एकशिंगी गेंडा कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे? राईट आन्सर आहे काझीरंगा नॅशनल पार्क. प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध कोणत्या दोन देशात झाले होते?
राईट आन्सर आहे भारत आणि पाकिस्तान. कोणत्या जिल्ह्याची सीमा गुजरात या राज्याशी संलग्न आहे? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजे नंदुरबार, धुळे आणि नाशिक यांची जी सीमा आहे ती गुजरात राज्याला लागून आहे. गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर. एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे रमाबाई रानडे यांनी केली. बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? राईट आन्सर आहे एकोणीसशे सत्तावीसमध्ये. मॅकमोहन लाईन ही कोणत्या राज्याला लागून आहे? राईट आन्सर आहे अरुणाचल प्रदेश या राज्याला लागून आहे. कोणत्या टीमने आजपर्यंत एकही I P L किताब जिंकला नाही? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजे लखनौ, बँगलोर आणि दिल्ली यांनी अजूनही I P L किताब जिंकलेला नाही. दिल्लीमध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे? राईट आन्सर आहे अकरा जिल्हे. नीलदर्पण नाटक खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे दीनबंधू मित्र. बक्सरची लढाई भारतातील कोणत्या राज्यात झाली होती? राईट आन्सर आहे बिहार राज्य, कॅपिटल आहे पटना. मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. राईट आन्सर आहे मितभाषी, याला आपण मोजके असे बोलणारा म्हणतो. पोलिसांनी चोर पकडला प्रयोग ओळखा. राईट आन्सर आहे हा कर्मणी प्रयोग आहे. जेव्हा कर्म जर बदललं आणि त्यानुसार क्रियापद बदलत असेल त्याला कर्मणी म्हणतो. कर्ता बदलला आणि जर क्रियापद बदलत असेल त्याला कर्तरी म्हणतो. आपण कर्म किंवा कर्ता बदलला तरीही क्रियापद बदलत नसेल तर त्याला आपण भावे प्रयोग म्हणतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये.
तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉक टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.